बघा, अंशामध्ये 7 गुणिला 49चा वर्ग गुणिला 343चा घन भागीला 2401चा घात 4 बराबर 7चा घात यम अधिक 3, तर यम बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. गणित सोडवत असताना इथं 49 343 छेदस्थानी 2401 हे जे मूळ आहेत याला मूळ म्हणतात. हे मूळ, हे घात, हे मूळ, हे घात, हे मूळ, हे घात. या मूळ असलेल्या संख्यांना 7च्या पॉवरमध्ये कन्व्हर्ट करून, रूपांतरित करून मांडा. लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं की 7 गुणिला कंसामध्ये 7चा वर्ग आणि त्याचा आता हे कंसाचा वर्ग या ठिकाणी 2 मांडा. 7चा वर्ग म्हणजेच हे 49, अशा पद्धतीची मांडणी. आता गुणिला 343 म्हणजेच 7चा घन, 7 गुणिला 7 गुणिला 7 कराल तेव्हा उत्तर 343 मिळते. आता या कंसाचा घन हा आता भागीला 2401 म्हणजेच 7चा घात 4. आता या कंसाचा घात हा 4, समोर 7चा घात m अधिक 3. लक्ष द्या, इथं 7 गुणिला 7चा कंसामध्ये 7चा वर्ग आणि कंसाचा वर्ग, कंसामध्ये 7चा घन आणि कंसाचा घन, छेदस्थानी कंसामध्ये 7चा घात 4 आणि कंसाचा घात 4. याची सोडवण करत असताना विस्तार सूत्रे या प्रकरणात लेकरांनो इयत्ता 8वी मध्ये आम्ही शिकलो की जर कंसामध्ये एचा घात m आणि कंसाचा घात n असेल तर प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो हो, तर एचा घात m n असा. म्हणजे या m आणि n मध्ये काय तर गुणाकार. या सूत्रानुसार 2 आणि 2 मध्ये गुणाकार, 3 आणि 3 मध्ये गुणाकार, 4 आणि 4 मध्ये गुणाकार होणार.
लक्ष द्या, इथं 7 गुणीला 7 मांडतो आणि 2 आणि 2चा गुणाकार घाताच्या ठिकाणी, परत गुणीला 7, 3 आणि 3चा गुणाकार अर्थात 9 घाताच्या ठिकाणी. छेदस्थानी इथं 7, 4 आणि 4चा गुणाकार 4 चूक 16, 7चा घात. ओके, समोर 7चा घात यम अधिक 3. आता लेकरांनो एक नवीन सूत्र असं की विस्तार सूत्रे या प्रकरणात आणखी एक सूत्र आम्ही शिकलो की एचा घात यम गुणीला एचा घात यन, तेव्हा या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा हो सर? तर एचा घात यम अधिक यन. हे सर्व आम्ही इयत्ता 8वी मध्ये विस्तार सूत्रे प्रकरणात शिकलो. एचा घात यम गुणीला एचा घात यन असेल जेव्हा मूळ ए इथं जसं सारखं आहे, जेव्हा मूळ सारखं असते तेव्हा या एम एन मध्ये बेरीज. प्रस्तुत सूत्राचा विस्ताराचा अवलंब करत या पदाची सोडवण, या पायरीची सोडवण. इथं 7 गुणीला, लक्ष द्या, या 7च्या ठिकाणी डोक्यावर काही नाही, लक्ष द्या. परत एक गोष्ट अशी की इथं 7च्या डोक्यावर काही नाही म्हणजे काहीतरी आहे. काय तर एक असतो लेकरांनो, हे पक्क लक्षात ठेवा. आता परत 7 मांडतो, 7चा घात 4 गुणीला 7चा घात 9. प्रस्तुत सूत्राचा अवलंब करत जसं यम आणि एन मध्ये बेरीज झाली तर इथं 4 आणि 9 मध्ये काय होणार हो? बेरीज. 4 आणि 9 13. लक्ष द्या, छेदस्थानी 7चा घात 16, समोर 7चा घात यम अधिक 3, परत इथं 7चा घात 1 गुणीला 7चा घात 13, म्हणजे अंशामध्ये 7 यांच्यामध्ये बेरीज असते असं सूत्र म्हणते, म्हणून 13 आणि 1 14, छेदस्थानी काय तर 7चा घात 16, समोर 7चा घात यम अधिक 3. गणिताला इकडं वळतं करू, लक्ष द्या. 7चा घात 14, छेदस्थानी 7चा घात 16, समोर 7चा घात यम अधिक 3. इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आता परत एक सूत्र इयत्ता 8वी मध्ये आम्ही शिकलो की लेकरांनो लक्ष द्या, एचा घात यम भागीला एचा घात यन असते तेव्हा या सूत्राचा विस्तार कसा हो सर? तर एचा घात यम वजा एन अशा पद्धतीनं केला जातो. मग शेवटच्या या सूत्र विस्ताराचा अवलंब ही पायरी सोडत असताना करा. इथं 7चा घात 14, छेदस्थानी 7चा घात 16, मूळ 7 सारखा आहे, म्हणून इथं 7चा घात काय तर 14 वजा 16, समोर 7चा घात यम अधिक 3. लक्षात यायला तुमच्या? मग आता काय, या 7ला 7 इथं कटले सर, 14 वजा 16 बराबर यम अधिक 3. आता 14 वजा 16 म्हणजे उत्तर काय, एक संख्या अधिक एक संख्या वजा. तेव्हा गणितीय गुणधर्म म्हणतो मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. म्हणजे ही गोळाबेरीज वजा 2 समोर यम अधिक 3. आता या अधिक 3ला इकडे घ्या, म्हणजे वजा 2 कड येताना अधिक 3 वजा 3 असे समोर यम, आणि इथं दोन्ही संख्या वजा असतील तेव्हा करायची असते बेरीज आणि चिन्ह द्यायचं असते वजाचं. ह्या काही बारीक गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. यम ची व्हॅल्यू किती, त्याचं उत्तर वजा 5, मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.